समाजाची त्या योगावरच्या आठ माणसाचं घर चाललेलं आठ मासाच आहे आणि तीन परिभावनाचा शिक्षणाचा खर्च आहे बघा काही माझा काळे पण प्रयोग घरात करू नका आता अवघड जागेत आपली फटायची डॉक्टरला कायच नाही टाका टाकू कुठं ना त्याचं लहान सगते आभा ना मुलगा शीर्षासन करतोय बहिरासन करतोय सूर्य नमस्कार करतोय बाळू भोसले यांच्याकडून सत्तेसाठी शंभर उभे एका अनिकेत पाटील ना हात काढून किस्सा मारला प्रयत्न झाल्या

तीन नंबर पावना प्रकार तीन नंबर